शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर नमो शेतकरी योजनेचे आता दुसरा व तिसरा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर असे मिळून 6000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर त्याचा जो काही GR आहे, GR सुद्धा आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर नमो शेतकरी निधी जे काही उपलब्ध झालेला आहे 1792 कोटी रुपये, तर त्यानंतर पहिला हप्ता सर्व शेतकरी बांधवांना मिळालाच असेल. तर PM किसानचे 2000 रुपये तर 28 तारखेला जमा होणार आहे. त्याचप्रमाणे नमोचा दुसरा व तिसरा असे मिळून एकूण 6000 रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात, आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये आता जमा होणार आहे. तर तुम्हाला जर PM किसान व नमोचा हप्ता मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही आता नोंदणी करून त्या योजनेचा नमो आणि PM किसान योजनेचा लाभ इथं मिळवू शकता. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी या आनंदाची बातमी आहे. तर आधार लिंक जर नसेल तरच तुम्हाला इथं पैसे इथं मिळणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या. तर असे मिळून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता 6000 रुपये जमा होणार आहे. त्यानंतर खरीप पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे व जिल्हावाईज यादीसुद्धा आलेली आहेत. तर आजच यादी चेक करा. यादीमध्ये जर नाव असेल, नुकसान भरपाई, अतिवृष्टी, गारपीट याचीसुद्धा यादी आलेली आहे. तर KYC केल्यानंतर याची जे काही भरपाई आहे ते लवकरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं जमा होईल. त्यानंतर जे काही इथे निधी उपलब्ध झालेला 1720 कोटी रुपये, तर आता सर्व जिल्ह्यांमध्ये वाटप जे सुरू झालेलं आहे. तर लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये सुद्धा नमो आणि PM किसानचा हप्ता इथं जमा होणार आहे. तर येत्या 28 तारखेला PM किसानचा हप्ता इथं आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा होईल. अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला PM किसान आणि नमोचा हप्ता मिळत नसेल किंवा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम येत असेल, नवीन नोंदणी करायची असेल, यावरती पुरेपूर व्हिडिओज व स्टेप बाय स्टेप अर्ज कशाप्रकारे करायचा संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी thank you.